नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. गुढीपाडवा आलाय. गुढीपाडव्याच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा माता बहिणीनो. गुढीपाडवा हाय, गुढीपाडव्याच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झालं का तुमचं जेवण?
काय करते जयश्री तू?
घेवड्याची शेंग निसायला लागली.
घेवड्या शेंग निसते का?
हा, यंदा गुढीपाडवा हाय, पण आता सण नाही की दाजी करायचा आपल्याला.
सण करायचं नाही ना आपल्याला.
म्हणून ही भाजी निसायली आपल्याला भाजी करायला.
बरं बरं. संध्याकाळी करायची का भाजी त्याची?
नाही, गुढीपाडवा आहे करायची.
हां. गुढीपाडवा.
हा, आपली भाजी भाकरी आता मासिकालाच पोळ्या.
बरं बरं. हां.
ते आता मग सण नाही करायचा.
सण वर्षभर करतात नाही श्राद्ध होत तर ना.
कशाचं वर्षभर, पण मग मासिकालाच माणूस काय काय करते.
खात असतात मासिकाला येत असतात माणसं, जेवत असतात.
हा, आणि निमित्त असतं उगं ही सण करायचं नाही ते करायचं.
तसंच असते.
आहे का नाही?
हो, एखादं गाणं बिणं म्हणावं गुरुचं.
आता मासिक बाई आलेले 2-4 दिवसावर.
हां.
मग वहिनीचा फोन आलता, काय देऊ काय नाही. मग वहिनी भाऊजाईचा फोन आलता मला, काय द्यायचं जयश्री, गुढीपाडवा आलाय. म्हणलं काय द्यायची ती द्या वहिनी तुम्ही आईपशी, अशी बोलले भाऊजाईला दाजी मी.
बरं बरं.
हो.
बाई बी येणार असेल ना आता? बाई येते ना 1 तारखेला?
पुन्हा येईन, पुन्हा येते की बाईचं.
हां.
तर आता गुढीपाडवा आहे म्हणून सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा माता बहिणीनो. हो का, मी माझ्या नादात ते काय चुकलं, बोलणे सुद्धा काय चुकतं माणसाचं, तर माफ करी जा.
गाणं बिणं एखादं गुरुचं म्हणावं.
म्हणते गाणं गुरुचं म्हणायचं वय.
हा, गुरुचं गाणं म्हणावं एखादं.
बरं. ही साडी खूप लांबून आली बरं का माझ्यासाठी. हो का, अशी दिसते जुन्यासारखी, पण ती काय
छान दिसते ना साडी. साडी चांगली दिसते ती.
हो दिली मला साडी एका माझी माता बहिणी आलत्या.
बरं बरं.
साडी त्यांनी कुठून आणली माहिती का ही साडी?
कुठनं?
त्या तिकडे ते कुंभ मेळाव्याला गेल्या होत्या.
कुंभमेळाव्याला का?
हा, तिकडे गेल्या होत्या, त्यांनी तिथून साडी आणली. तरी ताई तुमचे खूप खूप आभारी आहे मी. तर तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला साडी तुमची खूप आवडली ही. तर मी म्हणते गाणं. दाजी कोणचं गाणं म्हणायचंय?
गुरुचं गाणं म्हणा, गुरुचं.
म्हणते गुरुचं गाणं ऐका. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, कोरड ओटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचा दावा. किती जरी दुनियामध्ये झाली तुझी वावा, शेवटला करावा लागतो गुरुचाच दावा. कैकानी गुरुसेवेमध्ये देह घोटला, कैकानी गुरुसेवेमध्ये देह घोटला, देह गोटला. मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य. ऐका, म्हणजे हे कसं आहे, तुम्ही किती देवदेव करा, किती काय दान धर्म करा आणि एखाद्याचं मन जर तुम्ही दुखविलेलं असलं आणि ती जर माणूस, ती व्यक्ती देवासमोर जाऊन जर म्हणली, ह्या माणसापासून मला त्रास आहे आणि माझं मन लय दुखतं ह्या माणसापासून, तर त्या तुमच्या देवाधर्माचा याचा काही उपयोग होत नाही. मन कुणाचं दुखू नका कधी, काही बी करा, मन दुखू नका बाबानो. म्हणून म्हणायचे, रुजू होणार नाही केलेलं तू पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन सार शून्य. नाही रे किंमत तुझ्या त्या थाट माटाला, अरे नाही रे किंमत तुझ्या त्या थाट माटाला, थाट माटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, कोरड ओटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरुशिवाय तू रे अर्धवट राहशील, गुरुशिवाय तू रे अर्धवट राहशील. देवदिक चारी धाम गुरु मध्ये पाचील, देवदिक चारी धाम गुरु मध्ये पाचील. त्या संतोषाने येडू चरणी देह लोटला. दाजी, त्या संतोषाने येडू चरणी देह लोटला, देह लोटला.
हां.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, कोरड ओटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नमस्कार माता बहिणीनो, गुढीपाडव्याच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.